नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय महाशिवरात्री स्पेशल अशी खिचडी. चला रेसिपीला सुरुवात करणार आहोत, पण हो, रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. मंडळी, महाशिवरात्री तर जवळच आलेली आहे, तर म्हटलं तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल असं होऊन जाऊ देत, म्हणून मग मी म्हटलं आज करूयात साबुदाण्याची खिचडी, जी सगळीकडे आवडीने खाल्ली जाते. हे पहा, साबुदाणे मी रात्रभर भिजून घेतलेले आहेत. हे असे दाबले जातात बोटाने, म्हणजे समजायचं आपले साबुदाणे छान असे भिजले गेलेले आहेत. त्यासाठी मी दोन वाटी साबुदाणे आणि एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे बटाट्याचे असे काप करून घेतले, छोट्या छोट्या बारीक स्लाइस करून घ्यायच्यात, म्हणजे वाफेवर सुद्धा बटाटा छान शिजला जातो. त्याचप्रमाणे इथे तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत अशा बारीक चिरून. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्या वाढवू शकता, एक दोन मिरची वाढवू शकता, किंवा कमी हवं असेल तिखट तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. त्याचप्रमाणे इथे घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. सगळ्यात अगोदरची कृती म्हणजे काय, गॅसवरती कढई तापायला ठेवायची आहे. कढई तापू द्यायची आहे आणि कढई तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं एक चमचाभर तेल. अजून एक चमचा मी घालतेय. तेल किंवा तूप घातलं तरी छान होती खिचडी. हे पहा, असं हे टाकून घेतलंय. आता काय घालायचंय, आपण हा जो बटाटा घेतलेला आहे हा यामध्ये घालायचा आहे. कसं आहे, असं पाणी छान निथळू घ्यायचंय. हे पहा, आपण घातलेला आहे कढईमध्ये बटाटा, एक बटाटा बारीक चिरून घेतलेला होता. त्याचप्रमाणे थोडंसं मीठ यामध्ये घालू चवीप्रमाणे. हे पहा, आणि हा जो बटाटा आहे हा आपल्याला वाफू द्यायचा आहे, त्यामुळे झाकण ठेवायचे, गॅस बारीक करायचा आहे आणि मंद आचेवरती याला एक तीन ते चार मिनिटं तरी शिजू द्यायचे. त्याचं कारण असं की आपण बटाटा जो घेतला होता तो कच्चा घेतलेला आहे. तुम्ही उकडून घेतला तरी चालेल, उकडलेल्या बटाट्याला काही वेळ लागत नाही, त्यामुळे इथं आपण कच्चा बटाटा वापरलेला होता, त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण काय करणार आहे, हा बारीक चिरून घेतलेला आहे आणि वाफून घेतोय. बटाटा शिजताना आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ का घातलंय, कारण बटाटा जो आहे तो पटकन शिजला जातो मिठामुळे, त्यामुळे आपण अगोदर मीठ घालून घेतले त्याच्यामध्ये.
तर इथे तुम्ही पाहू शकता इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि आपण पाहूयात आपला जो बटाटा आहे हा शिजलाय की नाही. हे पहा, असं दाबून बघायचं आहे. हे पहा, असा छान असा तुटला जातोय, म्हणजे आपला जो बटाटा आहे हा छान शिजलेला आहे. आता यामध्ये घालूयात ही जी मिरच्या घेतल्या होत्या यामध्ये घालू आणि छान अशा परतून घेऊयात एक मिनिटभर. हे पहा, छान अशा परतून झाल्या की मग आपण साबुदाणा घालणार आहे. खिचडीमध्ये जिरं कुणी कुणी घालतात, कुणी कुणी म्हणण्यापेक्षा माझ्या माहेरी घालायचे पण सासरी घालत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की चालत नाही. आता प्रत्येक ठिकाणी कसं काही जण जिरे घालतात, काही जण कोथिंबीर घालतात. आता कोथिंबीर काही आम्ही खात नाही, कारण उपवासाला काही काही मीठ वेगळं घालतात. त्यामुळं कसं जसं तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या इथे जे तुम्ही घालता ते तुम्ही घालून मग अशी छान अशी खिचडी केली तरी चालेल, काहीच हरकत नाही. हे पहा, आपल्या ज्या मिरच्या आहेत ह्या सुद्धा छान अशा तेलात परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये घालणार आहे हे दोन कप साबुदाणे घेतले होते ते यामध्ये घालू आणि असे छान असे परतवून घ्यायचे. हे पहा, खूप टेस्टी होते खिचडी, मला तर खूप आवडते पर्सनली. एरवीत म्हटलं तरी नाश्त्याला म्हटलं खाऊ शकता, काही हरकत नाही. अशी एक मिनिटभर परतून झाली की एक कप शेंगदाण्याचा कूट हा यामध्ये घालणार आहे. कूट लागत लागत घाला तुम्ही, जसा तुम्हाला आवडेल तसा तुम्ही घालू शकता. हे पहा, आता हे आपण मिक्स करून घेऊ. छान असं परतवून घ्यायचंय. हे पहा, छान अशी परतवून घ्यायचे. साखर म्हटलं तरी घालू शकता तुम्ही या खिचडीमध्ये, काहींना आवडते, आता आम्हाला नाही आवडत म्हणून मी नाही घालत आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. हे पहा, आपल्याला थोडक्यात काय ह्या खिचडीचा असा छान कलर जो आहे, रंग थोडासा बदलू द्यायचा आहे. जिथं पांढरे पांढरे दिसतंय ना हे हे साबुदाणे, त्याचा कलर पूर्ण बदलला पाहिजे, म्हणजे सगळीकडनं छान अशी शिजली गेली पाहिजे. तोपर्यंत आपण हे परतत राहायचे.
छान अशी सगळीकडनं हलवायची एकसारखी, म्हणजे एकाच बाजूने कसं करपत नाही, सगळीकडनं व्यवस्थित अशी परतली जाते. आणि खिचडी छान परतली की तरच त्याची चव एकदम छान लागते. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता आपली ही जी खिचडी आहे ही जवळपास परतत आलेली आहे. आता काय करूयात आपण, झाकण ठेवायचंय आणि एक मिनिटभर बारीक गॅसवरती वाफ काढून घ्यायची. ते एक मिनिट झालेलं आहे. आता आपण ही जी खिचडी आहे ही अशी छान अशी परतवून घेऊयात. हे पहा, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे खिचडीचा, खूप छान. हे पहा, पुन्हा एकदा एक मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचे. तर मंडळी, महाशिवरात्री स्पेशल साबुदाण्याची जी खिचडी आहे इथे तयार झालेली आहे. आता काय करू, गॅस बंद करू आणि छान अशी गरमागरम खिचडी खायला घेऊ. मंडळी, आपली महाशिवरात्री स्पेशल अशी खिचडी कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, आपल्या अशा छान छान रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, ती सुद्धा चेक करा आणि त्या सुद्धा रेसिपी नक्कीच ट्राय करा बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.